आदिवासींना महाराष्ट्रात असो, देशात असो, त्या सवलती मिळायच्या राज्य घटना. तर राज्यघटनेमध्ये जी यादी बनवली गेली ती यादी मानवशास्त्रज्ञ अँथ्रोपॉलॉजिस्ट जे आहेत हिरालाल रसे यांचा आधार घेऊन ती यादी बनवली गेली. त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि राज्यघटनेत सगळ्या आदिवासींना चांगल्या तरतुदी केल्यामुळे त्यांचा विकास होईल ही अपेक्षा होती. परंतु एकोणीसशे छप्पन साली लिस्टमध्ये बदल करण्यात आला, अमेंडमेंट आली राज्यघटनेमध्ये. तशीच अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तरला आणि त्या अमेंडमेंटमध्ये एरिया रिस्ट्रिक्शन जे आहे, एरिया रिस्ट्रिक्शन रिमूव्ह आला. म्हणजेच एक विशिष्ट जमात, आदिवासी जमात ही महाराष्ट्रात देशात असो विशिष्ट एरियामध्ये राहते अशा ज्या काही तरतुदी होत्या ती सगळ्या तरतुदी निघून गेल्या आणि देशात, राज्यात, महाराष्ट्र राज्य असेल, देश असेल, या राज्यामध्ये जे आदिवासी नाही अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणी घुसण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात हे झालेलं आणि त्या तिथूनच पूर्ण देशात आणि राज्यात इतर जाती या आदिवासीमध्ये येऊन विभाग झालेला. मेडिकल, इंजिनिअरिंग, क्लास वन ह्या सगळे पदावर आदिवासी नसलेले लोक फार मोठ्या पदावर बसलेले आहेत आणि हा विषय फार भयानक आहे. राजस्थानमध्ये अकरा जमा बारा जमाती आहेत, त्यातल्या अकरा जमाती टोटली मागे आहेत, एकच जमात आहे ती सगळ्या आदिवासींचा फायदा घेतो. तसंच आंध्रामध्ये हे जे काही आलेलं आहे, तो आता असा आलेला आहे की आता रिसेंट की बंजारा जे आहेत ते आंध्रामध्ये एस टी मध्ये मोडतात, तेलंगणामध्ये एस टी मध्ये मोडतात असं सांगितलं जातं, ते ते मध्ये आलं. आणि मग तोच प्रकार आताही मराठा आंदोलन झाल्यानंतर आंध्राचं गॅझेटमधनं त्यांना हे दिसतंय आणि मग इथल्या महाराष्ट्रातलं सुद्धा सगळे म्हणजे हे आहेत ते काय म्हणतो आपण बंजारा आम्हाला आधी तुम्ही भेटा, तिथल्या गॅझेटला आहे आम्हाला घ्या, हे होणार शक्य नाही. माझ्या माहितीप्रमाणे उद्या परवा अजून लक्ष्मण माने आंदोलनाला बसतायत आणि ते म्हणतात की आम्हाला एसटी मध्ये घ्या. जो तो उठतोय तो एसटी मध्ये मागतोय, अनुसूचित जमातीमध्ये असतोय. मग अनुसूचित जमातीमधले जे गरीब वर्ग आजही गडचिरोली भागामध्ये आदिवासी नग्नावस्थेत आहे, किडे मकोडे खाऊनच ते जगतायत. मग तो विकास कधी होणार? मग हे जर बोगसवाले सगळे येतील, इतर जाती जमाती, इतर जाती जमाती हे सगळे आदिवासी घुसतील तर निश्चितपणे आदिवासींना विकास कधी करता येणार नाही. आणि एका बाजूला यांच्या सवलती बंद करा म्हणून आराव ओरडणं सुरू आहे आणि फार अगदी आदिवासींच्या विरुद्ध वापर पूर्ण देशात असताना हा जो प्रकार आहे हा आदिवासीमध्ये घेण्यासाठी जो प्रकार सुरू आहे, लाखो लोक नोकऱ्यांमध्ये आहे, त्यांना सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे दोन हजार सतरामध्ये काय जो फटकारलाय तो निकाल आहे, तरी त्यांना बदल केला जात नाही. आणि राज्य सरकार असेल, देशातलं सरकार असेल, हे आदिवासींच्या बाजूने नाही हे स्पष्ट दिसतं. आणि विशेषतः भाजप सरकार हे आदिवासींच्या विरुद्ध आहे आणि नको त्या बोगस बोगस लोकांना विरुद्ध टाकण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवतायत, त्यांना ते सपोर्ट करतायत. आणि निश्चितपणे आदिवासी ज्या दिवशी जागृत होईल, कुठलाही गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटला हे भारी पडेल. गव्हर्नमेंटने लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्ही ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची मिटिंग लावा, प्रोसिजर प्रमाणे जा आणि आदिवासींना कमी समजू नका. सरकारने एवढी हिंमत करण्याची गरज नाही. सातत्याने आजही काय धनगर समाजाला हे देऊन टाकलं म्हणजे ते देऊन टाकलं, आजची सरकार महाराष्ट्रात भाजप सरकार तर धनगराच्या बाजूने जा, पण त्यांना ते शक्य नाही, कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहे. आणि अँथ्रोपॉलॉजिस्ट असतील, मानवशास्त्र यांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय सरकारने आणि ज्याच्या ज्युडिशरीचा निकाल सुद्धा चालणार नाही. ज्युडिशरी पण आम्ही मानणार नाही. ज्युडिशरी काही निकाल देईल तशाच्या आधी हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाणारी फार मोठी संख्या आहे. निश्चितपणे इथे अँथ्रोपॉलॉजिस्टचा अभ्यास आणि आम्ही जे काय आदिवासी आहोत त्याच्यात ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आहे, या याला विचारल्याशिवाय कुठल्याही सरकारने निर्णय घेतल्यास सरकारला भारी पडेल. मी म्हणतो एखाद्या दिवशी ॲटम बॉम्ब सारखं होईल हे सगळं. म्हणजे लोक जेव्हा हे होईल ना, तेव्हा चिडलेले असतील ना, तेव्हा सरकारला कुठलाही सरकार असेल त्यांनी लक्षात ठेवावं, हे भारी पडेल. एवढाच फक्त या प्रसंगी सांगतो.